ज्या पक्षामध्ये गेले पंधरा वर्ष घालवली त्या पक्षाने प्रत्येक वेळी माझा अपमान केला. मला या कर्जत खालापूरचे सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना सांगायचं आहे की ज्या दोन हजारच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये ज्या नारंगीच्या गद्दारांना तुम्ही हाताशी घेतलात, ज्यांच्यावर विश्वास ठेवलात, ज्यांचे विचार ऐकलेत, ज्यांचं ऐकून तुम्ही माझ्या बांधवांवरती आणि माझ्यावर अन्याय केलात, माझा अपमान केलात, तो अपमान मी सहन करणार नाही. याची किंमत तुम्हाला विधानसभेमध्ये चुकवावी लागेल. माणसांना उद्याचं तुमच्या पक्षाचं आणि तुमच्या पदाचं ज्या पराजयाचं कारण असेल ते सर्वात महत्त्व तुम्ही ज्या गद्दारांना बरोबर घेतले ना ते तुमच्या पराभवाचं कारण ठरतील. झटला त्या कार्यकर्त्यावर तुम्ही अन्याय केलात, त्याचा अपमान केलात, माझ्या माणसांचा तुम्ही भर कार्यालयात सगळ्यांच्या समोर तुम्ही हस्तक्षेप केलात, अपमान केलात, अन्याय केलात, तुम्हाला कधीही सहन होणार नाही. ज्यांनी माझी सुखदुःख अडचणी समजून घेतल्या आणि त्यांनी विश्वास दिला की तुमच्यावर झालेला अपमान अन्याय दूर केला जाईल आणि खऱ्या अर्थानं उद्याचं आपण त्यांच्या हातात कर्जत खालापूरचं भविष्य देणार आहे, ते उद्याचे भावी आमदार सुधाभाऊ घारे यांच्या मार्गदर्शनाखाली आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी प्रवेश चालू आहे. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये भाऊ आज प्रवेश करताना व्यासपीठावरती तमाम रती महारथी ज्यांना राजकारणातील तमाम अनुभव आहे, माझ्यापेक्षा गतिशील नेतृत्व आहे, अशा सर्वच मान्यवरांचं सन्मान व्यासपीठाचं मी या ठिकाणी अभिवादन करतो. आणि ज्यांच्या विश्वासावरती मी खऱ्या अर्थानं माझ्या या प्रवासाची वाटचाल केलेली आहे ते माझे सर्व आई वडील, भाऊ बहिणी, माझ्याबरोबर असलेल्या वहिनी, माझे काका काकी आणि खऱ्या अर्थानं जर माझ्या यशामध्ये जर सर्वात मोठा कोणाचा वाटा असेल तर सर्वात महत्त्वाचे माझे आदिवासी बांधव, त्यांनी मला सहकार्य केलं आणि त्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचलो आहे. जर माझ्या आयुष्यात हे आदिवासी बांधव आले नसते तर कदाचित मी इथं तुम्हाला दिसलो नसतो. माझ्या यशामागची सर्वात मोठी महत्त्वाची वाटचाल या आदिवासी बांधवांनी मला सुरू करून दिली. समाजाचं कार्य मी तिथून सुरू केलं आणि तसाच आस्ते आस्ते राजकारणात प्रवेश केला. ज्या पक्षामध्ये गेले पंधरा वर्ष घालवली त्या पक्षाने प्रत्येक वेळी माझा अपमान केला, मला अन्याय केला, माझ्यावर अत्याचार केला, पण तो मी सहनही केला पंधरा वर्ष. पण त्याच्या पाठीमागं ज्यावेळी माझ्या या आदिवासी बांधवांवरती, माझ्यावरती विश्वास ठेवणाऱ्या, मला वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या, माझ्या सुखदुःखात सहभागी होणाऱ्या, ज्याने खऱ्या अर्थानं मला यशाची वाटचाल करून दिली, त्या आदिवासी बांधवांचा कार्यालयामध्ये अपमान झाला, अत्याचार झाला आणि म्हणूनच त्यांची वाट मी सोडली आणि तुमच्या पक्षाच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करतोय. कदाचित माझा झालेला अपमान मी सहन केला, पण माझ्या बांधवांचा झालेला अपमान मी कधीही सहन करणार नाही, होणार नाही आणि कधी सहन करून घेणार नाही. कारण माझी जर ताकद कुणाची असेल तर माझे बांधव माझी ताकद आहे आणि माझी ताकद म्हणजे माझे बांधव आहेत.
मी त्यांच्याशिवाय शून्य आहे. ते जर असतील तरच माझी काहीतरी कीर्ती आहे. ज्या पक्षामध्ये खऱ्या अर्थानं मला या कर्जत खालापूरचे सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना सांगायचं आहे की ज्या दोन हजारच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये ज्या नारंगीच्या गद्दारांना तुम्ही हाताशी घेतलात, ज्यांच्यावर विश्वास ठेवलात, ज्यांचे विचार ऐकलेत, ज्यांचं ऐकून तुम्ही माझ्या बांधवांवरती आणि माझ्यावर अन्याय केलात, माझा अपमान केलात, तो अपमान मी सहन करणार नाही. याची किंमत तुम्हाला विधानसभेमध्ये चुकवावी लागेल. ज्या माणसांवरती तुम्ही विश्वास ठेवला, ज्यांचे विचार ऐकून माझ्यावर अन्याय केला, ज्यांना तुम्ही सोबत घेतलं आणि उमेदवारी दिली, तिकीट दिलं, उद्याचं जे तुम्ही गमावले ना ते तुमच्या पक्षातनं माझ्यासारख्या सामान्य सर्वसामान्य प्रामाणिक कार्यकर्त्याला त्याचं गम तुम्हाला विधानसभेत दिसून येईल. खरं तर उद्याची विधानसभेचं जे पराजयाचं कारण असेल ना साहेब, तर तुम्ही ज्या पक्षात घेतलेली माणसं आहे ना, उद्याचं तुमच्या पक्षाचं आणि तुमच्या पदाचं ज्या पराजयाचं कारण असेल ते सर्वात महत्त्व तुम्ही ज्या गद्दारांना बरोबर घेतले ना ते तुमच्या पराभवाचं कारण ठरतील. आणि माझा शब्द आहे, हे तुमचं पराभवाचं कारण नक्की ठरतील. कारण एका सर्वसामान्य प्रामाणिक कार्यकर्त्यावरती गेली पंधरा वर्ष तो तुमच्या प्रत्येक शब्दासाठी झटला, त्या कार्यकर्त्यावर तुम्ही अन्याय केलात, त्याचा अपमान केलात, माझ्या माणसांचा तुम्ही भर कार्यालयात सगळ्यांच्या समोर तुम्ही हस्तक्षेप केलात, अपमान केलात, अन्याय केलात, तुम्हाला कधीही सहन होणार नाही. भाऊ, आज माझ्याबरोबर ही माझी माणसं सहकारी आहेत, माझे भाऊ आहेत, त्यातलं काय माझी बहिणी आहेत, त्यांना बंधू भगिनीसारखे मी मानतो. आज माझ्यावर कधीही, आजपर्यंत जेव्हा मी पक्षात आलो, मला एकाही माणसाने विचारलं नाही कुठल्या पक्षात जायचं, कोणाबरोबर जायचं. फक्त मी त्यांना एक शब्द दिला की आपल्याला जायचंय, सगळी माणसं निघाली. परवा दिवशी फक्त सांगितलंय, माझी तयारी चालू होती, पण परवा दिवशी माणसांना सांगितलं सांगितलं आपल्याला जायचं आहे. एका शब्दावर तयार झाली, एका शब्दाने विचारला नाही आपल्याला कुठं जायचंय, कोणावर जायचंय. हा विश्वास त्यांचा माझ्यावर आहे आणि तो विश्वास मी सार्थकी लावणार, शंभर टक्के लावणार तुमच्या आशीर्वादानं. भाऊ, आज या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सुधा भाऊ घरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रवेश करताना खूप आनंद होत आहे. कारण जे नेतृत्व एवढ्या वर्ष सांभाळलं त्या नेतृत्वाने कुठेतरी चुकीचे बोट आमच्यावर ठेवलं आणि आम्हाला त्या पक्षातना वाईट वागणूक दिली. पण या पक्षामध्ये भाऊ तुमच्या सहकार्याने येताना आनंद होत आहे की तुमचे विचार श्रेष्ठ आहेत, तुमची लोकांची जाणीव, तुम्ही कार्यकर्त्यांना मिसळून जाता, सुखदुःख सामील करून घेता, त्यांच्या अडचणी सोडवता, प्रत्येक माणसाला आपला भाऊ आपल्या बहिणीसारखं वागवता आणि सर्वात महत्त्वाचं माझ्या भगिनी आहेत ना त्यांना तुम्ही बहिणी समान वागवता, ही सर्वात महत्त्वाची बाब तुमची आहे. आणि म्हणूनच तुमचे विचार ऐकून मी तुमच्यावर येण्याचा प्रयत्न केला आहे. हे तुमचे विचार माझ्या मनात रुजले मध्ये रुजले, त्या विचारांना धरून मी चाललोय. भाऊ, तुम्ही कुठल्याही पक्षात जा, तुम्ही बोलाल तो चिन्ह, ती बोलाल ती दिशा, हे ठरवलंय. तुम्ही जिथं जाल तुमच्या पाठीमागे खंबीरपणे मी उभा आणि माझी माणसं तुमच्याबरोबर चोवीस तास तुमच्याबरोबर असं. तुम्ही फक्त आमच्यावर जबाबदारी द्यायची, ही जबाबदारी आम्ही सांभाळणार.
कर्जत खालापूरचं प्रवक्तेपद सांभाळताना आम्हाला एकही संधी दिली नाही बोलण्याची, पण तुमच्या व्यासपीठावर आलं तर पहिल्यांदा तुम्ही संधी निर्माण करून दिली, सर्वात माझं भाग्य आहे. एका प्रवक्त्याला लाजिरवाणी गोष्ट खटकली ती म्हणजे एका प्रवक्त्याला कधीही त्या व्यासपीठावरती संधी दिली नाही, गेली नाही बोलण्याची, पण तुम्ही पहिल्याच प्रयत्नात मला संधी दिली, सर्वात महत्त्वाचा पाठिंबा मला दिला आहे. भाऊ, आज तुमच्या इथे प्रवेश करताना मी या सर्वांच्या साक्षीने सांगतो की कोणत्याही गोष्टीची माझ्या खालापूर तालुक्यामध्ये आदिवासी संघटनेकडून कोणतीही तुम्हाला कमी पडणार नाही. उद्याच्या कर्जत खालापूरचं भविष्य आणि स्वप्न पाहणारे सुधाभाऊ घारे, तुम्हाला येणाऱ्या विधानसभेमध्ये भरघोस मतांनी आदिवासी संघटनेकडून मतदान केलं जाईल आणि फक्त तुमच्याच नावाचा शिक्का मोर्तब केला जाईल अशा आशा व्यक्त तमाम माझ्या बांधवांचा आभार व्यक्त करतो की माझ्या शब्दाखातर तुम्ही सगळे आलात, तुमचे आभार मानतो आणि पक्षामध्ये तुम्ही मला सामावून घेतलात. माझी सर्व निष्ठा तुमच्या पायाशी आहे आणि माझी निष्ठा ठेवून मी नेहमी तुमचा शब्दाचा मान राखून काम करत राहील. माझे इथेच मी बोलणं थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.